नमस्कार मित्रांनो, पारू 12 मार्च प्रोममध्ये अनुष्का अहिल्याला खूप चिडवते आणि म्हणते, अहिल्या, मला वाटलं होतं तू खूप हुशार आहेस, पण तू तर खूप मूर्ख निघालीस. तुमच्या घरामध्ये फक्त ती पारू हुशार आहे. तिने माझी अशी काही वाट लावली ना, मला तिथून पळच काढावा लागला. अहिल्या म्हणते, अनुष्का, आदित्याला काही झालं ना, मी तुला सोडणार नाही. अनुष्का हसत म्हणते, अहिल्या, तो माझा नवरा आहे, मी त्याची काळजी घेणारच ना. आता अहिल्याला सारखं अनुष्काचं बोलणं आठवतं. ती सांगते, मोहन, अनुष्काचं लोकेशन ट्रेस करा. प्रीतम आणि पारू आदित्याला शोधायला जात असतात. प्रीतम म्हणतो, पारू, तू काळजी नको करू, सापडेल दादा. ते अनुष्का त्याचं काही वाकडं करू शकत नाही. तिला माहिती आहे, दादाच्या केसाला जरी धक्का लागला ना, आई तिची काय हाल करेल. आईला खूप काळजीत असते. तेवढ्यात मोहन येतो आणि म्हणतो, वहिनी, अनुष्काचं लोकेशन ट्रेस झालं आहे. हे ऐकून आईल्याला खूप आनंद होतो. ती स्माईल करते आणि म्हणते, गाड्या काढायला सांगा. मोहन म्हणतो, ठीक आहे वहिनी. आदित्याला मारल्यामुळे तो रात्रभर बेशुद्ध असतो. त्याला शुद्ध येत असते आणि अनुष्का त्याच्या पुढेच उभी असते. ती मनात म्हणते, आदित्य, तुझा तर खूप हिशोब चुकता करायचा आहे. तुझ्या घरामध्ये असताना तू मला काडीची किंमत दिली नाही. सारखं पारू पारू करत तिच्या मागे गोंडा घोळत फिरायचा. एवढं आपलं लग्न ठरलं, पण तुला काही फरक पडला नाही. तेवढ्यात आदित्यला शुद्ध येते. ती त्याचे केस पकडत म्हणते, गुड मॉर्निंग आदित्य. आदित्य म्हणतो, तुला आई जिवंत नाही सोडणार. ती असंच म्हणते, ती आईला माझं काही वाकडं करू शकत नाही. अरे, तिला कळलं तर पाहिजे मी तुला इथे ठेवलं, आणि जरी इथे आली तरी ती जिवंत माघारी जाणार नाही. त्याची सोय पहिलेच मी करून ठेवली. आणि राहिली पारू, तिला तर मी जिवंतच सोडणार नाही. त्या पारूमुळे आमचा सगळा प्लॅन फ्लॉप झाला. मी आईल्याला जिवंत सोडेल की नाही याचा विचार कर. इकडे आईल्या मोहन आणि तिच्या खूप साऱ्या गाड्या निघतात, पण रस्त्यावरून जाता जाता एक टेम्पो सारखा पुढे पुढे येतो. आता आईल्या पारूला फोन करते आणि सांगते, पारू, अनुष्काचं लोकेशन ट्रेस झालं आहे. पारू म्हणते, दिव्याई, कुठे ठेवलं आदित्य सरांना? आईला म्हणते, पारू, तू आमच्यासाठी पहिलेच खूप काही केलं, आता मी तुझा जीव नाही धोक्यात घालणार. तू एक काम कर पारू, तू आता घरी जा. पारू म्हणते, नाही दिव्याई, मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. आईला म्हणते, पारू, मला जर काही झालं तर तू घर आणि सगळ्यांना सावरशील. पारू म्हणते, दिव्याई, हे काय बोलताय? आईला फोन ठेवते. प्रीतम म्हणतो, पारू, काय झालं? पण पारू मात्र शॉक असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.